नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 3200 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6650 रुपये, कमाल दर भेटला आहे 7605 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 452 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6200 रुपये, कमाल दर भेटला आहे 7775 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घनसावंगी, आवक आलेली 120 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7100 रुपये, कमाल दर भेटला आहे 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे A1 1 A 4 लांब स्टेपल, आवक आलेली 635 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6700 रुपये, कमाल दर भेटला आहे 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 620 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6900 रुपये, कमाल दर भेटला आहे 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ जात आहे AL 6 मध्यम स्टेपल, आवक आलेली 137 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामनेर जात आहे हायब्रिड, आवक आलेली 154 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 61 क्विंटलची, किमान दर भेटले 7550 रुपये, कमाल दर भेटले 7680 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7620 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमधून जात आहे लोकल, आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7870 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 1088 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 443 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 158 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.